रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव लासूर स्टेशन व अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक चार जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सातशे त्र्याऐंशी वाहनांची आवक आज आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. नामपूर येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचा एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर उपबाजार आवार करंजाड येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदा तीन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे सरासरी कांदा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी सरासरी दोन हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बोलठाणे येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाणा येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार ते तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा दोन हजार रुपयापासून तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात गोल्टी खात एक हजार रुपयापासून दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासूर स्टेशन येथे चारशे तेरा वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांदे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज सत्याहत्तर हजार चारशे एकोणसाठ कांदा गोण्यांची आवक आली होती. नगर येथे आवक थोडीशी आज कमी कमी म्हण जास्त होती. तर एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे ते तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार दोनशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे सातशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.